नमस्कार सगळ्यांना, रसोई रेग्युलरमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी इथे बनवलेले भाकरवडी खायला खूप छान टेस्टी खमंग खुसखुशीत असे भाकरवडी बनवून तयार झालेले आहेत. अगदी सहजरित्या हाताने तोडले तर सहजरित्या तुटले जातात. बघू शकता इथे तुम्ही खूप छान खुसखुशीत असे भाकरवडी झालेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही अगदी सहजरित्या मी तोडते तर इथं अगदी सहजरित्या तुटले जातात आहे. हे बघा इथे अगदी सहजरित्या खूप छान असे खुसखुशीत झालेले आहेत, कडक नाही झालेले आहेत आणि दिसायला सुद्धा बघू शकता तुम्ही इथे किती छान खमंग असे तळले गेलेले आहेत. मग आपण अशा प्रकारे भाकरवडी बनवून घेऊयात. तर त्यासाठी काय करायचं, सगळ्यात आधी 1 कप मैदा घेतलेला आहे मी इथं, 1 चमचा बेसन, ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा क्रश करून घ्यायचा आहे त्यामध्ये, आणि गरम तेलाचं मोहन घ्यायचं आहे. 2 चमचे मी इथं गरम तेलाचं मोहन घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ. तर आपलं तेल थंड झालं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये आणि तेल पिठामध्ये व्यवस्थित आपल्याला असं क्रश करून घ्यायचं आहे, जेणेकरून तेल पिठामध्ये मिक्स व्हायला पाहिजे. आणि थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ सैल नाही मळायचं, घट्ट मळायचं आहे. तर इथं पीठ मळून झालेलं आहे, ते मी 10 मिनिटासाठी ठेवते. इथे मी काही मसाले घेतलेले आहेत, ते आपण भाजून घेऊयात. तर इथं कढई गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी इथे 1 चमचा धने, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरा, तीळ घेतलेले आहेत 1 चमचे पांढरे, खसखस घेतलेला आहे अर्धा चमचा आणि अर्धा कप खोबरं. खोबऱ्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला अगदी मंद आचेवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही खोबऱ्याचा कलर चेंज झालेला आहे, ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढते थंड झाल्यावर. तर इथं थंड झालेलं आहे, ते आपण मिक्सरच्या भांड्यात काढू. त्यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट, गरम मसाला 1 चमचा, चवीनुसार मीठ, साखर घेतलेला आहे 1 चमचा आणि ते मिक्सरमधून वाटून काढायचं आहे. ते आपलं भाकरवडीचं सारण बनवून तयार झालेलं आहे. आणि इकडं आपलं पीठ पण भिजलेलं आहे, त्याचे मी 3 पार्टमध्ये गोळे बनवून घेतलेले आहेत. तिथे बघू शकता मी 3 गोळे बनवून घेतलेले आहेत. एक गोळा घ्यायचा आणि आपल्याला लाटून घ्यायचं आहे. अगदी नॉर्मल चपातीसारखं आपली जी पोळी बनवतो आपण तशा प्रकारे नॉर्मल लाटून घ्यायचं आहे. बघू शकता इथं तुम्ही जास्त जाड पण ठेवलेलं नाही आहे, नॉर्मल आपण पोळी लाटतो ना तशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. आता वरती काय करायचं, आपल्याला चिंच आणि गुळाची चटणी लावायची आहे. हे चटणी चिंच गुळाच्या चटणीचं मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे आधीच, तो तुम्ही बघू शकता. तर इथं चिंच गुळाची चटणी लावून झालेलं आहे. वरती आपण जे भाकरवडीचं सारण बनवतो ते वरती अप्लाय करून घ्यायचं आहे आणि वरून इथं बारीक शेव घ्यायचं आहे. बारीक शेव मी हे बाहेरून विकत आणलेलं आहे, तुम्ही विकत पण आणू शकता किंवा घरी बनवून तुम्ही ते शेवसुद्धा ह्याच्यावरती मिक्स करू शकता. इथं बघू शकता शेव अप्लाय करून आपल्याला हलक्या अशा लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. लाटून झाल्यानंतर आणि आपल्याला अगदी अलगद अशा हाताने आपल्याला त्याचा रोल करून घ्यायचा आहे, घट्टसर असा रोल बनवून घ्यायचा. इथं बघू शकता इथं तुम्ही घट्टसर रोल बनवून झालेला आहे आणि ते साईडचे मी दोन्ही पार्ट कट करून घेते आणि अलगद अर्धा इंच अर्धा इंच अशा अंतरावरती मी ते भाकरवडीचे गोळे कट करून घेते. अगदी नाजूक असं कट करून घ्यावं लागतंय. हे बघा इथं अशा प्रकारे मी पूर्ण सगळे गोळे कट करून घेते.
पूर्ण कट करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अगदी अलगद अशा हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातला मसाला बाहेर नाही आला पाहिजे तळताना. तर इथे सारे कट करून झालेले आहेत आणि ते अलगद अशा हाताने आपल्याला एक एक करून प्रेस करून घ्यायचं आहे तळण्याआधी. तर इथं झालेले आहेत प्रेस करून. आता तेल मी अगदी गरम करायला ठेवले होते गॅसवरती, मंद आचेवरती. तेल गरम झालेलं आहे. एक एक करून भाकरवडे आपल्याला तेलामध्ये तळण्यासाठी सोडायचे आहे आणि मंद आचेवरतीच तळायचं आपल्याला, गॅस स्पीडने ठेवायचं आहे. तर इथं मंद आचेवरतीच आपल्याला भाकरवडी तळून घ्यायचं. मंद आचेवरती तळल्यावरच भाकरवडी पूर्ण आतपर्यंत तळले जातात आणि खुसखुशीत होतात, कच्चे राहणार नाही आतमध्ये. तर इथं पूर्ण तळून झालेले आहेत भाकरवडी, बघू शकता तुम्ही इथं किती छान दिसू लागलेत भाकरवडी आणि तळले पण गेलेले आहेत अगदी छान खमंग असे. वाससुद्धा खूप छान येतोय भाकरवडीचा. हे बघा इथं कट करून दाखवते पुन्हा एकदा मी. अगदी अलगद अशा कट करून अगदी अलगद अशा तुटले जातात. हे बघा खुसखुशीत झालेले आहेत, भुसभुशीत झालेले आहेत, खायला खूप छान टेस्टी एक नंबर झालेले आहेत. तुम्ही पण नक्की करून पहा. भरभरून लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.